love marriage असून नवऱ्याकडून शारीरिक आणि मानसिक छळ, पण ती नाही झुकली. तिची जिद्द नक्की पहा. रात्रीचे 12 वाजले होते. फोनची रिंग वाजली तशी जान्हवी जागी झाली आणि लाईट्स ऑन करून तिने फोन पाहिला. तिच्या अपेक्षेप्रमाणे तिच्या आईने फोन केला होता. हॅलो आई. वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा बाळा. खूप मोठी हो, दीर्घायुषी हो. तुझ्या सगळ्या इच्छा पूर्ण होवोत आणि सगळी सुख तुझ्या पायाशी अशीच लोळण घेऊ देत जानू. तुला वरचेवर असेच मोठे होताना पाहायला मला आवडेल. तिच्या आईचा आवाज नरम झाला होता. आवाजातील आर्द्रता जान्हवीच्या लक्षात आली होती. एवना तिच्याही डोळ्यातून आसवे तिच्या हातांवर पडली होती. पण तिने शक्य तितका आवाज नॉर्मल ठेवत आईचे आभार मानले. नेहमीप्रमाणे तिचे बाबाही तिच्याशी शुभेच्छा देऊन चार शब्द बोलले, पण त्यांच्या भावना आजही त्यांनी त्यांच्या आवाजात दिसू दिल्या नव्हत्या. पण जान्हवीच्या ते लक्षात आल्याशिवाय राहिले नाही. जुजबी चार शब्द बोलून तिने फोन ठेवला. सकाळी उठून तिने सुरू केलेल्या कंपनीत तिला वेळेत जायचे होते. जान्हवी वेळेची खूप पक्की होती. शिस्तबद्धपणा आणि वक्तशीरपणा तिने तिच्या बाबांकडून घेतला होता आणि त्याचा तिला आणि तिच्या बाबांना सार्थ अभिमान होता. ऑफिसमध्ये पाय ठेवताच तिचा सगळा स्टाफ, ज्याला ती कुटुंबाप्रमाणे प्रेम करत होती, त्यांनी बुके देऊन तिच्यावर शुभेच्छांचा वर्षाव केला होता. जान्हवीनेही आनंदाने त्यांचा स्वीकार केला होता. आज सगळ्या स्टाफला ती लंच टाईममध्ये पार्टी देणार होती. सगळ्यांच्या विश स्वीकारून ती केबिनमध्ये आली. जरा वेळ डोळे बंद करून चेअरवर स्थिरावली. आज तिने 33व्या वर्षात पदार्पण केले, पण इतक्या कमी वयात एका मोठ्या नामांकित कंपनीची CEO बनली होती ती. तिचे हे घवघवीत यश मिळवण्यासाठी तिला अनेक चढउतार सहन करावे लागले होते. तिने पटकन डोळे उघडले आणि कामात गुंतून घेतलेले स्वतःला, कारण भूतकाळातल्या आठवणीतून रमून जाणे हा तिचा स्वभाव नव्हता. या आठवणींना उजाळा देऊन काहीच हाती लागत नाही, काहीच बदलता येत नाही. उलट जखमा नव्याने ताज्या होतात. त्यामुळे त्यात वेळ वाया न घालवता झालेल्या चुका पुन्हा होणार नाही याची खबरदारी घेण्यात शहाणपण आहे, असे तिचे स्पष्ट मत होते. बघता बघता लंच टाईम झाला आणि सगळे जान्हवीची पार्टी एन्जॉय करू लागले. जान्हवीने तिच्या काही कलिगसोबत जेवण आटोपले आणि ती तिच्या रेस्ट रूममध्ये आली. जान्हवी बऱ्याच वेळा कामनिमित्ताने ऑफिसमध्ये राहायची.
तिने त्यासाठी एक मावशी ठेवल्या होत्या. त्या तिची सोबत करायच्या आणि काय हवं नको ते बघायच्या. ही रूम तिच्या केबिन शेजारीच होती, त्यामुळे ती जरा आराम करण्यासाठी तिथे आली. तेवढ्यात तुम्हाला कोणतरी भेटायला आले असा निरोप तिच्या शिपायाने दिला. तिने त्यांना भेटायला बोलावले. तो गृहस्थ जवळपास तिच्याच वयाचा होता. देखणा, रुबाबदार, पण चेहरा मात्र निस्तेज होता. हातात एक फुलांचा गुच्छ होता. तो त्या व्यक्तीने बरोबर चेहऱ्यावर धरला होता, त्यामुळे त्याचा चेहरा दिसत नव्हता. आत येऊ का? त्याने विचारले. तो आवाज जान्हवीला खूपच ओळखीचा वाटला, पण चेहरा दिसत नसल्याने तिने ओळखले नाही. या म्हणतात. त्याने पुढे येऊन वाढदिवसाच्या खूप शुभेच्छा जानू असे म्हणत बुके खाली केला. समोरच्या व्यक्तीचा चेहरा पाहून जान्हवीच्या पायाखालची जमीनच सरकली. तिच्याही नकळत ती सरकन भूतकाळात गेली. जान्हवी 21 वर्षाची असताना तिने तिच्याच कॉलेजमधील तिच्याच वयाच्या श्रीसोबत लग्न केले होते. घरच्यांचा विरोध पत्करून. श्री सगळ्या कॉलेजचा हिरो होता, हुशार होता. ग्रॅज्युएशन पूर्ण करून त्यांच्याच बाबाच्या कंपनीत तो काम करणार होता. पण तिथे आधी एक साध्या एम्प्लॉईप्रमाणे काम करून अनुभव घेऊन मगच नवी सुरुवात करणार होता. त्याच सगळंच ठरलेलं. जान्हवी आणि श्री लग्न करणार हे सगळ्या कॉलेजमध्ये झालेले होते आणि झालेही तसेच. एक्झाम संपताच दोघेही लग्नबंधनात अडकले. नव्याने 9 दिवस अगदी छान गेले, पण नंतर मात्र श्रीचे वागणे अचानक बदलले. तो उशिरा घरी यायला लागला. कधी कधी कंपनीत पार्टी असली की ड्रिंक घेई, खूप वेळ बाहेरच राही. जान्हवीने काही विचारले तर उडवाउडवाईची उत्तरे देई. करावं लागतं जानू कंपनीसाठी असे म्हणत जान्हवीने त्याला सर्वतोपरी समजावण्याचा प्रयत्न केला होता. तिने तिच्या आईबाबांना विरोध न जुमानता लग्न केले होते, त्यामुळे तिथे ती त्यांच्याकडे जाऊ शकत नव्हती. म्हणून श्रीच्या घरच्यांना बोलून पाहिले, पण त्यांनी तिचे बोलणे ऐकून न ऐकल्यासारखे केले. तू तुझ्या मर्जीने लग्न केले आहे आणि तुम्ही एकमेकांना ओळखत होता, मग आता हे असेच स्वीकारावे लागेल असे सांगितले. तिला काय करावे कळेना. श्री एकदा दोनदा दारूच्या नशेत तिच्या अंगावर धावून गेला होता. आजही जवळपास पहाटे तो डुलत डुलत आला आणि शारीरिक समाधानाची अपेक्षा करू लागला. जान्हवीने नकार दर्शवला, पण तो तर खूप नशेत होता. ती नकार देती म्हणल्यावर त्याने तिला मारण्याचा प्रयत्न केला. आता मात्र जान्हवीची सहनशीलता संपली आणि तिने त्याला सणसणीत थोबाडीत दिली. त्या क्षणी तिने घर सोडले आणि एका मैत्रिणीकडे राहू लागली. खूप तुटून गेली होती ती.
तिने ठरवलं, आता गप्प नाही बसायचे. तिने नंतर पुढचे शिक्षण केले, त्यासाठी पार्ट टाईम नोकरी केली, खूप संघर्ष केला. याच काळात आज ना उद्या श्रीला त्याची चूक समजेल आणि तो परत येईल असे तिला नेहमी वाटे, पण तसे झाले नाही. हळूहळू तिच्या आईबाबांना ते समजले आणि पोटच्या गोळ्याला त्यांनी माफ करून स्वीकारले. पण आज जान्हवी पूर्वीची जान्हवी राहिली नव्हती. तिने तिचा स्वाभिमान कायम ठेवला होता. यशाचे उच्च शिखर गाठले होते. कोट्यावधींचा कंपनीची मालकीण झाली होती. शेकडो कामगारांची पोषणकर्ती झाली होती. स्वतःचे वेगळे विश्व, ओळख निर्माण केली होती. आज पुन्हा श्री तिच्यासमोर असा उभा राहील असे कधीच तिला वाटले नव्हते. मला माफ कर जानू, तू मला समजावण्याचा खूप प्रयत्न केला, आपल्या नात्याला अनेक संधी दिल्या, माझे खूप अत्याचार सहन केले, पण मला समजले नाही. आज कित्येक वर्षांनी ती जाणीव मला झाली आहे. 2 वर्षापासून मी तुला शोधत आहे. मला प्लीज माफ कर. तिचे पाय धरत तो म्हणाला. नाही श्री, आता सगळं संपलंय. आता माझ्या मनात तुझ्याबद्दल काहीही उरले नाही. मी नात्यांच्या बाबतीत, त्यातल्या त्यात तुझ्या बाबतीत खूप तटस्थ झाली आहे. तू मला तसे बनवले आहेस. इथपर्यंत पोहोचण्यासाठी मला खूप संघर्ष करावा लागला आहे. तुझ्या आठवणीत तू परत येशील या आशेने मी कित्येक रात्री जागून रडून काढल्या आहेत. आपले नाते वाचण्यासाठी शक्य ते सगळे मी प्रयत्न केले, पण तुला नशेची धुंदी होती. नंतरही मी तुझी खूप वाट पाहिली, पण तू आला नाहीस. तू खूप उशीर केलास. मागचं सगळं विसरून आज मी नव्याने जगते. फ्रेंड्स, तुम्हाला ही स्टोरी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करून ऑलवर सेट करा, म्हणजे पुढची व्हिडिओ तुम्हाला लगेच भेटेल. धन्यवाद.